बुलढाण्याच्या भेंडवळच्या घट मांडणीचं भाकीत जाहीर झालेलं आहे. देशाचा राजा कायम राहण्याचा अंदाज यावेळी वर्तवण्यात आलाय. यंदा पाऊस चांगला राहणार आहे असं देखील भाकीत वर्तवलं गेलंय. रब्बी पिकात गव्हाचं पीक चांगलं येणार असं म्हटलंय. काही खरीप पिकांवर रोगराई येण्याचा अंदाज देखील या भाकितादरम्यान वर्तवला गेलाय. भेंडवळच्या या घट मांडणीचं भाकीत मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात अनेक जण याची उत्सुकता ठेवून असतात आणि अखेर ते जाहीर झालेलं आहे. प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. संदीप, राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा हा संकेत म्हणावा लागेल, देशाचा राजा कायम राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. दुसरीकडे बळीराजासाठी सुद्धा काही महत्त्वाचे तपशील याच्यामध्ये दिले गेलेत. काय आणखी माहिती आहे? आपण पुन्हा एकदा संदीप यांना संपर्क करूया. मात्र सध्या ही बातमी आपण बघतोय, भेंडवळच्या घट मांडणीचं जे भाकीत आहे ते आता जाहीर झालेलं आहे. देशाचा राजा कायम राहण्याचा अंदाज वर्तवला गेलेला आहे.